नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. परत तुमच्या भेटीसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की सफरचंद हे जे फळ आहे ह्याला साधारण किती महिन्याचा काळ जातो, म्हणजे फळ किती दिवसात ह्याला फळं सेट होतात किंवा साधारण ही फळं हार्वेस्टिंगला कधी येतात, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो मित्रांनो. का तर आपल्या उष्णकटिबंधामध्ये हे सफरचंद येतं म्हणल्यावर साधारण मार्केटला जास्तोवर वगैरे हे किती दिवसांचा कालावधी घेतं हा विषय खूप महत्त्वाचा असतो. तर मित्रांनो, चला ह्या विषयाचा आपण थोडीशी माहिती पाहणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये मी तुम्हाला हे याच्याविषयी थोडीशी माहिती सांगतो मित्रांनो. तर सफरचंदला ज्यावेळेस आपण नोव्हेंबरमध्ये छाटणी करतो, सॉरी नोव्हेंबर डिसेंबर जे ते करतात, तर छाटणी केल्यानंतर साधारण 21 दिवसाच्या कालावधीमध्ये मित्रांनो काय होत असतं, आज आपण झाडाची छाटणी केली तर छाटणी केल्यानंतर बरोबर 21 दिवसांनी झाडाला फुलं निघायला चालू होतात. साधारण 21 ते 22 दिवसांचा, 21 ते 22 दिवसांच्या कालावधीमध्ये झाडांना फ्लॉवरिंग स्टार्ट. तर मित्रांनो, 21 दिवसानंतर फुलं, मग ते त्या 2 दिवसामध्ये फुलं हे झाल्यानंतर तिथून पुढं 9 दिवसांमध्ये साधारण आपलं जे सफरचंद असतं तर ह्याच्यामध्ये प्रोसेसिंग होत असतं. त्यानंतर ते 9 स्टेजमध्ये ते रूपांतर होत असतं. म्हणजे तिथून कसं आहे, तुम्ही छाटणी केल्यानंतर असेल डॉर्मन्सी असेल, सिल्वर स्टेज असेल, त्यानंतर फ्लॉवरिंग स्टेज येते, परत पेटल फॉल येतो, पियानट स्टेज असेल, म्हणजे अशा क्लस्टर वगैरे अशा वेगवेगळ्या स्टेजेस आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. अशा कालावधी पूर्ण करण्यामध्ये साधारण आपला 30 दिवसांचा कालावधी जातो. तर 30 दिवसांचा कालावधी गेल्यानंतर मित्रांनो साधारण आपल्या हे जे फळं असतात हे फळं हार्वेस्टिंग होण्यासाठी साधारण 135 दिवसांचा कालावधी जात असतो मित्रांनो. तर ह्या 135 दिवसांच्या कालावधीमध्ये सुरुवातीला एक महिना म्हणजे 30 दिवस गेले तर ह्या 30 दिवसांमध्ये आपल्या झाडाचं फ्लावरिंग म्हणजे साधारण पियानट स्टेज म्हणजे ज्वारीच्या अवस्थेएवढी म्हणजे फळं बनून जातात मित्रांनो. आणि तिथून पुढं मग आपल्या झाडांना तर हे कसं होतं मित्रांनो, ते सुरुवातीचे 30 दिवस गेल्यानंतर आपल्याकडे उरतात ते 105 दिवस, 110 दिवस आणि 115 दिवस. कसं असतं, सुरुवातीला जे लागलेलं फ्लॉवरिंग असतं ना त्याची फळं 135 दिवसानंतर, मध्यंतरीच्या काळामध्ये लागलेली फळं असतात ते 140 आणि लास्ट स्टेजला जी काही फुलं लागतात ते साधारण असा माल हा 135 दिवसांमध्ये मित्रांनो हार्वेस्टिंग होत असतो.
तर ह्याच्यामध्ये कसं असतं, 40 पानामागं जर तुम्ही एक फळ मित्रांनो पकडलं तर ही जी फळं असतात ती साधारण पर डे 1.1 1.2 ग्रामच्या हिशोबाने वाढत असतात. आता हे कसं आहे तुमच्यावर डिपेंड आहे बरं का, तुम्ही त्याला कसं खाद्य देता, सप्लिमेंट वगैरे कसं देता, तर ह्याच्यावरती ह्या गोष्टी अवलंबून असतात मित्रांनो. तर साधारण आता कसं असतं, पर डे 1.1 ग्राम 1.2 ग्राम ह्या हिशोबाने ही फळं वाढत असतात आणि हे होत असतात. आणि तिथून पुढं लास्टच्या 10 दिवसामध्ये हे जे आपलं सफरचंद असतं ना मित्रांनो, ह्या सफरचंदला कलरिंग यायला चालू होतं मित्रांनो. आणि तिथून पुढं साधारण एक 10 दिवसानंतर ते फळ हार्वेस्टिंगला येतं. हार्वेस्टिंगला आल्यानंतर मित्रांनो हे ह्याच्यामध्ये कसं असतं, झाडांमध्ये लास्टच्या स्टेजला इथेरियलची प्रोसेस होत असते. म्हणजे झाडं स्वतःहून इथेरियल क्रिएट करतात आणि जी जी फळं असतात ती फळं वारं आलं तर वाऱ्याच्या झुळकानं सुद्धा पडून जात असतात मित्रांनो. तर एकंदरीत हे फळ असं 135, 140 आणि जास्तीत जास्त 150 दिवसांमध्ये हार्वेस्टिंगला येतं. तर हे आहे मित्रांनो सफरचंदच्या फळाचा कालावधी, की हे कधी येतं काय येतं याची थोडीफार प्रमाणात दिलेली उत्तर आहेत मित्रांनो. तर चला मित्रांनो, परत भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. आपलाच शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.